प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. आज दोन सप्टेंबरला श्रावण मासाची सांगता झाली. त्यातच आज श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी अमावस्या आल्यामुळं या सोमवती अमावस्येनिमित्तानं बाळेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. संपूर्ण पठार भागाचंच नाही तर राज्यातील आराध्य दैवत म्हणून श्री क्षेत्र बाळेश्वराकडे पाहिलं जातं. घारगाव पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक अंबादास भुसारे आणि भाजपा नेते अमोल खताळ यांच्या हस्ते बाळेश्वराचा अभिषेक झाला. बम भोलेच्या जयघोषानं बाळेश्वर परिसर दुमदुमून गेला. श्रावणातल्या शेवटच्या सरींची बरसात करत सोमवारी या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये पाऊस बरसला. श्री क्षेत्र बाळेश्वराच्या जीर्णोद्धाराचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. देवस्थान कमिटीनं विविध माध्यमातून निधी उपलब्ध करून या ठिकाणी सुंदर असं मंदिराचं डिझाईन उभारलंय. बाळेश्वराला महाभिषेक करत सकाळी महाआरती संपन्न झाली. अनेक भाविकांनी श्री क्षेत्र बाळेश्वराला सोमवारी सोमवती अमावस्येनिमित्तानं आपले नवस अर्पण केले, तर काहींनी या नवसाची पूर्तताही केली. नवसाला पावणारं हे बाळरूप देवस्थान म्हणून बाळेश्वराची संपूर्ण राज्यभर ख्याती आहे. सध्या बाळेश्वराकडे जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. लवकरात लवकर या रस्त्याचं काम सुरू करावं अशी मागणी भाविकांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.